Marathi चित्रपटसृष्टीतील आघाडीचे आणि प्रसिद्ध तसंच लोकप्रिय नाव म्हणजे mahesh manjrekar. mahesh manjrekar यांच्यासोबत त्यांची पत्नी मेधा मांजरेकर यांनीही काकस्पर्श नटसम्राट या सिनेमात अभिनेत्री तर आणि नुकताच रिलीज झालेल्या जुना फर्निचर या सिनेमात पती पत्नी म्हणून लक्षवेधी भूमिका साकारल्यात. mahesh manjrekar यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्याविषयी जाणून घेण्यात चाहत्यांनाही तितकाच रस असतो. फिल्मी करिअरप्रमाणे त्यांच्या खाजगी आयुष्यामुळेही ते चर्चेत असतात. mahesh manjrekar यांची पत्नी मेधा मांजरेकर या दोघांचीही जोडी रसिकांच्या प्रचंड पसंतीस पडते. मेधा मांजरेकर सोबत mahesh manjrekar यांचे दुसरे लग्न झाले. mahesh manjrekar यांचं पहिलं लग्न deepa mehta यांच्याशी झालं होतं. deepa mehta या फॅशन डिझायनर आहेत. deepa mehta यांचा अभिनयाशी काहीही संबंध नसला तरीही त्या क्वीन ऑफ हार्ट्स या साड्यांचा ब्रँड चालवतात. त्यांच्या साड्यांना मराठी चित्रपटसृष्टीतून नाही तर बॉलिवूड इंडस्ट्रीतही मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यांची मुलगी अश्वमी मांजरेकर या ब्रँडसाठी मॉडेलिंगचे काम करते. अश्वमी सुद्धा अभिनय क्षेत्रात आपले नशीब आजमावत आहे. deepa mehta यांच्यापासून महेश यांना सत्या मांजरेकर आणि अश्वमी मांजरेकर ही दोन मुले आहेत. काही कारणामुळे महेश आणि दीपा यांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. मुलं मात्र अश्वमी, सत्या mahesh manjrekar यांच्याकडेच राहतात. deepa mehta या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसून येतं. त्यांची ही दोन्ही मुले आज आपल्या आईकडे राहत असली तरीही mahesh manjrekar यांचाही त्यांना लळा आहे. त्यामुळे बऱ्याचदा ही मुलं mahesh manjrekar यांच्याकडे राहायला येतात. मेधा मांजरेकर या mahesh manjrekar यांच्या दुसऱ्या पत्नी. मेधासोबत त्यांचं लव्ह मॅरेज झालं आहे. मेधा आणि महेश दोघंही एकत्र काम करता करता एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्यानंतर दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेत संसार थाटला. मेधासोबत mahesh manjrekar यांनी आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात केली. मेधा आणि महेश यांना सई मांजरेकर ही एक मुलगी आहे. सई मांजरेकरला बॉलिवूडचा गॉडफादर सलमान खाननेच लॉन्च केलं होतं. सई सलमान खानसोबत दबंग थ्री सिनेमा झळकली होती. तिच्या भूमिकेलाही प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली होती.